विद्या मुक्त करण्याची मागणी गावकऱ्यांची आहे ही मागणी जी त्यांनी केलेली आहे ही मागणी करण्याचं कारण कारण हे सगळं घटना होऊ लागलेल्या कुटुंबाच्या समोरच आपली मुलं माणसं विद्याचे शिकार होऊ लागले शेवटी माणसाने परिवाराने जगायचं कसा हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे त्यामुळे मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने मुख्यमंत्री महोदयांशी आणि केंद्र सरकारचे जे संबंधित लोक आहेत यांच्याशी त्या सगळ्या गोष्टी बोलून आपल्याला याच्यावर यानंतर एकही मृत्यू होऊ नये यासाठी जी मागणी या ठिकाणचा जे काही परिसर आहे तो झाला पाहिजे तो कसा करायचा त्याच्यावर काय उपाय करायचे यापुढे एकही हल्ला एकही मृत्यू होऊ नये यासाठी जे जे काही उपाययोजना करायच्या त्या शासन करेल बिलकुल आणि त्यासाठी मी स्वतः यामध्ये लक्ष घालीन गांभीर्याने आणि ज्या लोकांना आज हे दुःख भोगायला लागले त्यांच्या मागे देखील पाठीशी सरकार पूर्णपणे उभं राहील त्यांच्या मागे गेलेला जीव आपण वापस आणू शकत नाही परंतु हे आता पुन्हा अशा प्रकारचा प्रकार अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये ती टाळली पाहिजे यासाठी जे उपाय करायचे ते करू आणि या साठी कायम स्वरूपी हा जो काही प्रकार हे जे काही प्रसन्न लोकांवर येत आहेत ते बंद झाले पाहिजे यासाठी आपण शासन म्हणून रस्ता आली रस्ता काय जो काय आता रस्त्याची मागणी आणि रस्ता नाही आहे तर तुम्ही रस्त्याला जागा दिली ते रस्ते आपण ताबडतोब रस्त्यांच्या माध्यमात मी पाण आमचे मंत्री भरत गोगावले आहेत त्यांना दौरा करायला आणि या ठिकाणी तेही आपण करू पण सगळ्यात महत्वाचं हे सगळे बाकी गोष्टी होती पण इथून पुढे एकही जीव जाता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो <laughs>